झोके देत वाऱ्यावरती पळती मेघसरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. निळ्या अंबरात रंग छटाली, निळ्या अंबरात रंग छटाली, उगव देवा आता तरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. ओ तरुणी काळोखी रात दिस उगवेना, पुनवेचा तो चांद हा आडोशाला गेला. पुनवेचा तो चांद आडोशाला गेला. पुनवेचा तो चांद आडोशाला गेला. चमचमणारा तो तारा कुठे दिसेना अंबरा, चमचमणारा तो तारा कुठे दिसेना अंबरा. शोधित धरणीला किरणे आली घरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. हो, झोके देत वाऱ्यावरती पडती मेघसरी. सळसळणाऱ्या गोड सरींचा गारवा आला, मदधुंद या वेड्या मनाला हरषून गेला. मदधुंद या वेड्या मनाला हरषून गेला. मदधुंद या वेड्या मनाला झाली हिरवळ चौकडे, त्यात भिजली रान फुले. झाली हिरवळ चौकडे, त्यात भिजली रान फुले. गोकुळ नगरी आनंदली आज करी हो. झोके देत वाऱ्यावरती पळती मेघसरी हो. झोके देत वाऱ्यावरती पळती मेघसरी.
हॅलो, हे पहा, रोशन पारदळे, रोशन पारदळे याच्याकडून खास घालूनसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच कोकणी ब्लॉगर ओंकार अँड टीम याकडून गवळीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच सर्वेश पारदळे याकडून गवळीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच सुप्रिया रुपेश जावळे, मुरडे शिंदेवाडी याकडून गण आणि गवळीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच शाहीर साक्षी गोवलकर, सिद्धी गोवलकर, पूजा गोवलकर, विनोद गोवलकर, भरत पालदरे, नितीन घाणेकर, स्नेहा घाणेकर याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 650 रुपयाचं पारितोषिक आहे. आम्ही नमन मंडळ या गोष्टीच्या आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाई, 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 दमले. बाजारची तयारी झाली का? अगं राधे, हो काय, बाजारची तयारी झाली.
कुठं?
अगं, ती आता कोण? तुझ्या आईची बहीण.
लवड्या, झोपायचं असेल घरात जा.
तुझ्या आईची बहीण.
ठेवण्या, झोपायला आलो इथं, जातो तिकडं. कांदा होता खाली.
काय करतो ओंकार?
आता इथे ये ना, मी आलो एवढे तिथं.
टाकणार नाही बघ.
हा, तिथं नको, तिथं नको, इथंच पाहिजे मला. एवढाच लांब पाहिजे, जवळ नको.
मावशी, अरे मावशी.
म्हातारे, अरे ए म्हातारे. अरे ए, ती माझ्या हाताला किती बघ.
बस खाली.
मावशी, अगं ए मावशी.
का गे पोरी?
आज मथुरेचा बाजार.
अगं हो.
मथुरेचा बाजार येतेस ना?
असं आहे व्हय? माले, येते हा मी.
बदलली सारी दुनिया आणि बदलले समाज ज्ञान, तरी पण आम्ही जपली आहे मराठमोळी शान. नारी जातीला, नारी जातीला, नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं. नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं.
नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं. नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं.
आकरावे तुझी तनवर माझ्या आली, काय सांगू तुला गडबड माझी झाली.
काय सांगू तुला गडबड माझी झाली. काय सांगू तुला गडबड माझी झाली.
आकरावे तुझी तनवर माझ्या आली, काय सांगू तुला गडबड माझी झाली.
काय सांगू तुला गडबड माझी झाली. काय सांगू तुला गडबड माझी झाली.
रंग रंग रंगोनी शृंगार करुनी आले मोठ्या थाटात. रंग रंग रंगोनी शृंगार करुनी आले मोठ्या थाटात.
नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं. नारी जातीला शोभा दिला त्या नऊवारी साडीनं.
अगे राधे, मावशी म्हणून मला हाक कुणी का मारली? होय ना, तूच ना मारली? मग म्हातारी कोण का बोलली? अगे शाणे, हे बघ, जोपर्यंत तिचं नाव मला कळत नाही तोपर्यंत मी बाजूला येणार नाही. जा.
कोणी नाही बोललं ग.
नाही कोण बोललं? हे का मला ऐकायला येत नाही का? कोण बोललं ते सांगा, तोपर्यंत बाजूला येणार नाही म्हणजे नाही.
अबे इकडे खाली बसलाय.
अगं हे ह्या म्हातारीला म्हणजे काही बाकीचं काही ऐकायला येणार नाही. हेच बरं कसं आलं?
शाणे, हे तू मला शिकवतेस? हे बघ, लहानाची मोठी झाले आम्ही, काहीतरी बऱ्या म्हाताऱ्या बऱ्या आहोत. आलं का लक्षात? अगदी 70-80 असून सुद्धा नुसत्या ठणठणीत उभे आहोत. तुमची चाळीशी येईल ना तेव्हा समजेल म्हातारपण काय असतं ते.
अगे म्हातारे, अगे मेली तू पावर घेतेस तेव्हा ती ठणठणीत आहे.
होय ना? हे बघ, अशी पुष्कळ नको, वेळ येईल ना तेव्हा सारं काही समजेल. तुला पाहायचंय तुझी चाळीशी असेल तेव्हा कशी दिसशील? तुला पाहायचंय का सांग? हा, आली मोठी मला सांगायला शंपर. तुला पाहायचंय कशी दिसशील?
दाखव दाखव. अगे दाखव.
हे बघ, पहा आता. अगं पोरीना, आला ना पुडका तुला? आला ना? मला असते हे म्हातार म्हणजे काय खुळखुळा काय ग? उचलला की फेकून दिला. हा, येणार नाही तर थोडा म्हाताऱ्यांचा आदर करायला शिका.
म्हणजे
हा, आलं शिका सांगायला शानपण. येणार नाही तर बोलली नाही ना म्हणून येणारच नाही. अगं हे शाने, मला काय समजावताय? येणार नाही म्हणजे नाही बोलली ना.
मावशी नेसुनी आषाढू पैंजण पायामध्ये.
हे बाबुली ना, एवढा तुम्ही आग्रह धरलाय ना तरी सुद्धा मी बाजूला येणार नाही. नाही म्हणजे नाही. बोलले ना, येणारच नाही तर बोलले ना.
अगे चल ग, अगे चल ग.
चल मावशी चल, बाजाराला चल, दही दूध घेऊन व्यापाराला चल, व्यापाराला चल. चल मावशी चल, बाजाराला चल, दही दूध घेऊन व्यापाराला चल, व्यापाराला चल.
हा बोलले ना, एवढा तुम्ही आग्रह धरताय म्हणून मी बाजूला येते. ठीक आहे, बाजाराला जरा खरं घेतलं काय नेसलं काय ते केव्हा सांगणार?
म्हातारे, ते काय तुला सांगितलंच पाहिजे.
नको का सांगायला? त्याशिवाय बाजाराला जाणार आहेस तू?
ते काय उद्या सांगेल, समजत नाही तिला.
हे बघ, जोपर्यंत मालाची विक्री होत नाही तोपर्यंत मला काय करणार नाही. तुम्ही काय घेतलं ते सांगा लवकर. चंद्रा, अगे चंद्रा, तू का विक्रीला काय घेतला?
ये चंद्रे.
अगे चंद्रा, झाली का तुझी केळी विकून? हा.
अरे मावशी, किती वळवळते.
हा, पाहिलंस ना किती वळवळ तिथे?
हे समोर बघ किती किडे बसले ते.
अगे हे शाने, झाले तुझी केळी विकून? झाले असतील तर विक्रीला काय घेतलं ते सांग.
मावशी सांगू?
नको का सांगायला? अगं शाने, सांग लवकर. हा,
वय माझी लहान, शृंगार केला चार.
वा किती छान.
वय माझे लहान, शृंगार केला चार. माझ्या माठात थंडगार ताक, त्यात टाकले तुळशीचे पान.
ते ग कशासाठी?
अगं मावशी, ताकाला वास येऊ नये म्हणून.
हा,
शी.
हे काय नवीन आहे का? नवीन आहे तेच आहे ना. सर्व बाजूला. तारा, अगे तारा, विक्रीला काय घेतलं सांग लवकर.
काय ग मावशी? सांगू?
अगे तारा, अगे किती नाचशील किती नाचशील, उद्या हाडा वगैरे मोडली तर कोण विचारायचं सुद्धा नाही. झालं का तुझं नाचून? हा, झालं असेल तर विक्रीला काय घेतलं ते सांग.
हो तिकडे. ऐका मावशी, माझ्या हातात बांगड्या, गळ्यात गो, नाकात
हा, तुझ्या हातात बांगड्या, गळ्यात हो शेंबूड.
टेंगूळ.
अगे शाणे, तुला बाजारला जायचंय ना, बाकी तुझी नाही बिस्कुट टिंगून दिला तर नावाचं मावशी नाही सांगून ठेवते.
काय? हो. नाही बरं तर.
सांग लवकर. हा हा, तुझ्या हातात बांगड्या, गळ्यात हो, मग हे केव्हा सांगायचं?
मावशी, माझ्या हातात बांगड्या, गळ्यात गो, नाकात नथने. माझं नाव तारा, मला लागतो थंडगार वारा.
तुझं नाव तारा, तू वाराच घेत बस.
मी माझ्या मनाची राणी, माझ्या माठात लय भारी लोणी.
हा, बाकीच्यांनी काय वेगळं घेतलंय? तेच ना घेतलंय. दही दूध तूप लोणी तेच ना घेतलंय. सर्व बाजूला. अगं हे राधे, तू का विक्रीला काय घेतलं?
मी पण सांगू?
नको का सांगायला?
ऐका.
सांग लवकर.
अगं ए राधे, झाली का ग तुझी कोंबडी पिठलं?
अगं मावशी, कोंबडी पिटून झाली, आता मोर येतोय.
हा मग मोर नाचवणार आहेस तू?
माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
अगं
अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
अगं ए शाणे, तुला हा मोर कुणी का नाचवाय शिकवला?
अगं तू शिकवलास
होय ना? मग तोच मोर काय मला नाचून दाखवते?
मी दाखवला.
झाला तुझा?
काय
हा
मोर झाला
विक्रीला काय घेतलं ते सांग.
सांगू म्हणते नीट आहे का?
नको का सांगायला? सांग लवकर.
नेसले मी साडी पद्धतीचा वेगळा, नेसले मी साडी पद्धतीचा वेगळा, माठात घेतलं दही, मी त्याच्याने तो माझा, त्याच्याशिवाय करमत नाही.
हा हेच का पाहायला आलीस तू?
अगं होय.
हा हेच का पाहायला आली? झालं सर्व बाजूला. अगे हिरा हिरा ही तर काय सायरी ना भैरी, ऐकायला आलं काय नाही केलं काय सारखं. अगे हिरा, विक्रीला काय घेतलं? ऐकायला आलं? सांग लवकर. अगे शाणे बाई,
बाई काय कसा
नाद एकच बैलगाडा शर्यत. नाद केलाय पण वाया नाही हा गेला.
अगं पोरी, तू काय केलं माहितीये? तू व्यापारीला येऊ नको. काय कर माहितीये? हाफ चड्डी टी शर्ट घाल आणि हो जाकी व्हायला जा.
मी जाते जाकी व्हायला. तू माझ्या बैलांची शेण काढले या तेवढी.
अगं हे शाणे, तू का नाही का काढलं?
जर तुम्ही आले तर हे येतील सगळे बघायचे.
अगं शाणे, झालं तुझं? विक्रीला काय घेतलं ते सांग.
सांगितलं पाहिजे.
नको का सांगायला?
डोक्यात माझ्या गजरा, सगळ्यांच्या माझ्याकडे नजरा.
दिसतात त्या आहेत त्या.
नाही नाही, मी लपतोच कशाला.
अरे सांग लवकर.
डोक्यात माझ्या गजरा, सगळ्यांच्या माझ्याकडे नजरा.
हा,
सकाळी असते मला दूध सूत, माझ्या माठात निरसर दूध.
मग बाकीच्याने काय वेगळा घेतलाय? तेच ना घेतलाय. दही दूध तूप लोणी तेच ना घेतलाय. झालं तुझं? झालं तुझं? चला तर बाजारला. काय ग, काय आठवलं? अगं हो, अगं मेली या म्हातारीचं काय कशात काय पुढचं तुम्हाला गाव आहे त्यातलं
नाही मावशी, तुला सांगितलंच पाहिजे.
सांगितलंच पाहिजे. मग ऐका हा, विक्रीला घेतलं बघ दूध. काय हा, विक्रीला घेतलं बघ दूध आणि असलंय बघ साधं सूत.
हॅलो.
मेली फाटले बघ एवढे ते.
फाटलंय?
अगं हे काय, हे काय?
कुठे फाटलंय?
अगं नाही फाटलं, अगं नाही फाटलं.
फाटलंय?
अगं फाटलंय बघ.
काय हो धनी, कालच नवा लुगडा घेतला या बाजारातून. हा, या मुली बघा माझी चार चौकात इज्जत काढाय बसल्या.
नाही तुझ्या धनी मला दाखव.
तुम्हाला काहीच काय वाटत नाही का? काय हो?
काकूंना नाव सांगू काय? पाठीला तेल लावून ठेवा.
अरे शाणे, अगे पोरी, कसं आहे माहितीये, मी त्यावेळी की नाही इतकी सुंदर दिसायची, इतकी सुंदर दिसायची की सगळे जण माझ्याकडे टका मका टका मका असे पाहतच राहायचे बघ. असे कित्येक जण आले, कित्येक जण गेले. अरे बाय बिचारे म्हातारे सुद्धा झाले. हो धनी, लाजताय का?
काकूंना नाव सांगू काय? काकूंना नाव सांगू का?
अगे शाणे, चार चौकात माझी काय इज्जत काढायला बसलीस का तू?
दंडे हातात देईल तुला, सांगून ठेवते.
अगे शाणे, झालं तुमचं? चला तर बाजारला.
अगं मावशी चला कुठे?
हा मग
अगं तो बघ, तो माझ्याकडे बघतोय.
कोण रे तू?
हा हा मग
अगे मावशी, हे सगळे बघतच होते. तो लपून लपून बघतोय.
हा कोण तू ही जाणं पाहतो काय?
मेल्याच्या डोक्यावर केस पण गेले नाही मला बघतोय.
अगे मुली, तुझ्याकडे पाहू नका.
बघणारच ना.
मग त्याचे डोळे नाहीत का? अरे सारे हा तुला गाणं आठवलं?
मावशी, मला एक गाणं आठवलं. हो, तुझ्या चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतय ग.
बोल पाहू. काय नाही ग पोरी, अगं पहिले दिवस आठवले त्या काळीच्या लग्नाच्या आधीचे, त्याला पण आठवले असतील. मग हा पोरी ना कसं आहे काय म्हणते, मथुरचं घर किती अवघड आहे माहितीये? कसं अगदी तुम्ही नाचा टोपत या, मी म्हातारी मथुरचं घर चढत हळूहळू चालू.
हॅलो हॅलो, हे पहा सनी घोटल, सनी घोटल या सर्वांसाठी 100 रुपये भरत आहे. मावशी सनी यांचं नाव घ्यायचं आहे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
सनी.
अहो सनीराव, तुमच्यासाठी मी 7-8 जण सोडले.
हॅलो, त्याचप्रमाणे रोशन पारदले या सर्वांसाठी 100 रुपये भरत आहे. मावशी रोशन यांचं नाव घ्यायचं आहे.
मुंबई ते चेंबूर चेंबूर मध्ये घातला, मुंबई ते चेंबूर चेंबूर मध्ये घातला.
रोशन.
रोशन रावांबरोबर फिरताना त्याचा लेंगाच किंवा फाटला.
हॅलो, त्याचप्रमाणे निकेत एसरे या सर्वांसाठी 100 रुपये भरत आहे. मावशी निकेत यांचं नाव घ्यायचं आहे.
नदीमधली वाळू दोघांनी चालू, नदीमधली वाळू दोघांनी चालू.
निकेत.
निकेतराव या ना, आपण दोघांनी हॉलीबॉल खेळू.
हॅलो, त्याचप्रमाणे भरत पारदले याकडून खास हिरासाठी 100 रुपये भरत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे हिराने त्यांचं नाव घ्यायचं आहे. भरत.
पप्पी नाही दिली म्हणून राहिले होते रुसून, पप्पी नाही दिली म्हणून राहिले होते रुसून.
भरत.
भरतरावांचं नाव घेते, नाकातलं शेंबूड.
हॅलो. त्याचप्रमाणे भरत पाडतले याकडून खास चंद्रासाठी 100 रुपये पाठवलाय. मावशी, चंद्रा, भरत यांचं नाव घ्यायचं आहे.
विसरली.
लाल लाल गुलाबाला हिरवा हिरवा दे, लाल लाल गुलाबाला हिरवा हिरवा दे.
भरत.
भरत लाव माझ्या हातामध्ये ते चिपळूण येऊन दे.